हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज सगळं साफसफाई करायची आहे. सगळ्या वरतून सगळ्या जाळ्या वगैरे सगळं काढलं. मी तर रोजच काढते, पण ते कधी जाळ्या येत नाही, तरी पण तुम्हाला दाखवलं की इथं कधीच नाही. आणि मला कशी सवय आहे माहिती का, जाळी दिसली की लगेच हात फिरवायचा, जाळी दिसली की हात फिरवायचा. म्हणजे शक्यतो माझ्या घरात ना जास्त जाळ्या होतच नाही. आणि इथं बघा, सगळ्यात पहिले ना मला देवघर मी झाडून घेते. स्वच्छ झाडून घेतलं सगळं. त्याच्यानंतर मी बाहेरचं झाडून घेणार आहे. पहिले कसं देवघर क्लीन करून मोकळं व्हायचं म्हणून पहिले सगळ्यात पहिले. आणि बाहेर बघा किती पसारा आहे, सगळं पसारा आता उचलायचा आहे. रात्री ना सगळे कपडे ना आणून टेबलावर ठेवलेले आणि थोडं ओली आणि थोडी ना सुकी होती म्हणून. आणि पावसामुळे काय कपडे सुकनाच म्हटले, मी रात्री बाहेर ठेवतच नाही, रात्री घेऊन आले टेबलावर. आणि तसंच कार्तिकने एवढा पसारा घातलेला ना, मी म्हटले आता सकाळी उठून उरकावं सगळं. आणि तो कपला उरकत होती सगळं काम, तर तोपर्यंत फोन आलेला मला पार्सलवाल्याचा. मग मी पार्सल आणायला खाली गेली आणि त्याच्याबरोबर माझ्याबरोबर ना कार्तिकचे पप्पा पण पार्सल घ्यायला खाली आलेत. आणि मीने ऑर्डर केलं आहे मोबाईल स्टॅन्ड शूट करण्यासाठी. हे बघा, ते कार्तिकच्या पप्पाच्या हातात चेक करून घ्यायला लागले, कारण की 2-3 वेळा ऑर्डर केलेलं ना, ते छोटे छोटेच आलेलं मला. आणि ते असं 2 वेळा माझं पार्सल आलं आणि 2 वेळा गेलं. त्याच्यासाठी मी हे केलं ना, आता फायनली हे मागवलं आहे. आता तेच त्याचे पप्पा चेक करायला लागले. ते बघा माझ्या घरात किती पसारा आहेत. आणि आता हे चेक वगैरे करतो, केल्यानंतर मग पसारा सगळं आवरून घेते. हे बघा त्याचे पप्पा बघायला लागले सगळं. हे बघून पण असं वाटलं की मला परत काय छोटं आलं आहे का पार्सल. बघते तर ह्याचे पप्पा चेक करायला लागले, बोलायला लागलेत की हे मोठं आहेत, बघू आता केवढं मोठं आहे स्टँड आहे हे, तेच चेक करायला लागलं. आणि ते पण पहिल्यांदा असं मागवलं की ते पण काही कळेना म्हणून. हे स्टँड काहीतरी मी 550ला असं काहीतरी मागवलं हे. आणि बघू आता कसं ह्याचा वापर होते, कारण की मी असला स्टँड नाही, दुसरं आहे ते नॉर्मली स्टँड आहे, मग ते मला बरं पडते. पण काय होतं माहिती का, मोबाईल लावलं की थोडंसं हा धक्का लागला की खाली पडतं. 2-3 वेळा माझा मोबाईल खाली पडला ना, त्या भीतीने ना मी दुसरं मागवलं आहे. हे स्टँड आहे ना मला मजबूत आणि टिकाऊ वाटलं. हे सगळं ना पूर्ण लोखंडाचं आहे, खालूपासून ते वरतीपर्यंत लोखंडाचं आहे. आणि 3 असे आहेत ना, ते पण खाली आहेत ना, पेअर आहेत ना, ते पण लोखंडाचे. आणि ह्याचे पप्पा बघा आता मोबाईल वगैरे सगळं सेट करून बघायला लागलेत, हालत नाही काय नाही. आणि ह्याच्यात ना बराच वेळ गेला ह्या स्टँडवर आणायला, का पाऊस एवढा होता एवढा होता ना, पावसात भिजतच आम्ही स्टँड घेतला. त्याच्यानंतर घरी येऊन चेक करत होते, त्याच्यात बराच वेळ गेला. आता मी घरातलं सगळं काम उरकून घेते. आणि कारण की बेडवर नवीन दुसरी बेडशीट शिकायला हातरायचे आणि वरतून पडदे वगैरे सगळं काढायचे आणि क्लीन पण करायचं सगळं त्याच्यासाठी.
बेड आहे ना स्लायडिंगचं नाही आहे, असं वरती उचलायचं आहे ते. ते कार्तिकच्या पप्पाला सांगितलं की उचलून असं पकडा, मी सगळं काढते म्हणून, आणि तेच काढायला लागलेत. आणि हे बघा हे सगळं पसारा आहेत ना मी ह्याच्यात ठेवते. आणि कपले बेडशीट वगैरे, छतरंजी वगैरे, हातरून वगैरे जे लागत नाही ते इथं ठेवते. रेग्युलर वापरतो ना ते बाहेर ठेवले, कारण की वर खाली वर खाली करायला होऊन जमणार नाही ना, त्याच्यासाठी ते बाजूला ठेवले. आठवड्यातून दोनदा उचलायला ते बरं पडतंय, त्याच्यासाठी मी बाहेर ठेवले. आता बघा ते सगळं काढलं मला जे जे पाहिजे त्याच्यातलं आणि व्यवस्थित सगळं ठेवलं त्याच्यात. आणि इथं बघा पहिले छतरंजी हातरून घेते, कारण की ही गादी आहे ना सरकते पूर्ण, म्हणजे त्याच्यावर काय पण हातरलं तर. छतरंजीवर ना बेडशीट हातरली ना तर अजिबात सरकत नाही, हाय ती तिथंच बसते. त्याच्यासाठी पहिले छतरंजी हातरून घेते आणि मग बेडशीट हातरते. बेडशीट हातरून झाल्यानंतर सगळे उशीचे कवर घालून घेते आणि उशीचे कवर घालून झाल्यानंतर मग सगळे पडदे वगैरे सगळं काढून घेते. लागलंच तर सगळ्या खिडक्याचे काचं वगैरे सगळं पुसून घेते. आणि धूळ तर नाही, मी आठवड्यातून एकदा पुसते म्हणून जास्त धूळ नाही, तरी पण पुसून घेते. कारण की कसं होतं माहिती का, तिथं काम वगैरे चालू नाही, सगळं ना धूळ वगैरे सगळं घरात येते आणि खिडकीला लागते ना, त्याच्यासाठी पडदे घातले की लागलंच तर खिडकी पण सगळं पुसून घेते स्वच्छ. खिडकी पुसून झाल्यानंतर परत ह्या साईडला मोठी खिडकी आहे तिथे येते आणि तिथं पण पडदे आहेत ना ते दोनच आहेत, म्हणून काय करणार आहे ते धुवायला टाकणार आहे, सुकल्यानंतर परत तिथं घालणार आहे. आणि लागलंच तर ते पडदे काढल्यानंतर मग आपलं खिडकी स्वच्छ सगळं पुसून घेते आणि आज दरवाजा वगैरे सगळं पुसून घेणार आहे मी. मेन मुख्य दरवाजा आहे ना, मी काय करते माहिती आहे का, गुरुवारी आणि शनिवारी पुसते. आणि हे आहेत ना दर शनिवारी खिडकी दरवाजा वगैरे सगळे आहेत ना ते शनिवारी पुसते. फक्त मुख्य दरवाजा 2 टाईम पुसते, 2 वेळा, गुरुवारी आणि शनिवारी पुसते. आणि इथं बघा मी सगळी खिडकी सगळं स्वच्छ पुसून घेते. आणि तिथं कसं मच्छर येण्यासाठी जाळी पण आहे म्हणून ती पण व्यवस्थित पुसून घेते मी.
सकाळी आहे ना मी इडलीचं बॅटर भिजवलेलं आणि उद्या रविवार आहे म्हटलं इडली डोसा बनवायचा आहे, त्याच्यासाठी हे आता वाटून ठेवते, म्हणजे सकाळपर्यंत व्यवस्थित फुलून जाईल. इडलीचं बॅटर वाटलं की ना मी गरम गरम ते वाटते, ते गरम गरम असताना त्या ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये, तसंच स्टीलच्या भांड्यामध्ये ना वतून घेते गरम गरमच आणि अजिबात थंड होऊन देत नाही. पटापट पटापट वाटून त्याचं झाकण वतून घेते, मग झाकण लावून ठेवते. झाकण लावून ठेवलं की ना सकाळपर्यंत छान फुलते ते आणि आंबूसपणा येतो त्याला छानपैकी. आणि इथं बघा मी स्टीलच्या डब्यात ना वतून घेते आणि तसंच ना सगळं बॅटर वतलं की ना त्याच्यात ना मी मीठ टाकून आणि थोडंसं पाणी टाकून चांगलं चमच्याने हलवून ना झाकण लावून ठेवून देते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.